अस्मिता.
माझा मानाचा मुद्रा करूया.
भैया, आपल्याला शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जायचं आता सुरुवातीला.
तिथे जायचंय का पहिले?
माझ्या मागे या, मी गाडी घेतो.
नाही, पण आपल्याला गाडी पोरांच्या पुढे.
धर्मवीर संभाजी महाराज की.
जय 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 भवानी.
पालकांचं, विद्यार्थ्यांचं मी इरा स्कूलतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज खरं म्हणजे हा तीनशे पन्नासावा स्वराज्य अभिषेक महोत्सव आम्ही साजरा करणार आहोत आणि याची सुरुवात आज एकोणावीस फरवरी या शिवजयंतीनिमित्त आम्ही सुरू करत आहोत आणि या पूर्ण एकोणावीस फेब्रुवारीपासून ते सहा जून ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या दिवसापर्यंत विविध उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये करणार आहोत आणि या सर्वांना सर्व नागरिकांनी आणि पालकांनी सहकार्य करावे एवढंच मी त्यांना नम्र आव्हान करतो. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी.
शिवजयंती या तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहे. तर आम्ही सिल्लोड येथे भव्य रॅली काढण्यात आलेली आहे. आणखीन रॅलीमध्ये झेंडा पथक, लेझिम आणि शिवजयंतीला रिलेटेड जे काही इव्हेंट्स आहेत ते आम्ही रॅलीमध्ये शो करणार आहोत. तर सर्वांना शिवछत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. <clears throat> साडेतीनशे राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आयोजित भव्य अशा रॅलीमध्ये विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता सर्व सिल्लोडवासियांतर्फे सर्व Maharashtra वासियांना स छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा उत्साह पाहता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त जी उत्सुकता जागृत झाली आहे त्या उत्सुकतेबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांतर्फे सर्व समाजाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.